आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
India आघाडी आणि सामाजिक संस्था, संघटना यांच्या प्रतिनिधीची आज मुंबई काँग्रेसच्या सन्माननीय अध्यक्षा वर्षाताई गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. त्या बैठकीमध्ये 2 ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी आणि स्वर्गीय लालबहादूर शास्त्री यांची जयंती आहे आणि त्या जयंतीच्या निमित्तानं सामाजिक सद्भावना आणि महिला सुरक्षाच्या संदर्भात आपण इंडिया आघाडी आणि सिव्हिल सोसायटीच्या माध्यमातून या ठिकाणी एक मोठी रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर त्या रॅलीच्या आयोजनाच्या संदर्भामध्ये आजच्या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली. आजच्या बैठकीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे प्रतिनिधी, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रतिनिधी, कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि इतर सर्व वेगवेगळ्या सामाजिक संस्थेचे प्रतिनिधी आणि आम्ही आपल्या माध्यमातून मुंबईकरांना आवाहन करतोय की ज्या पद्धतीने आज महिला सुरक्षाचे संबंधित जे प्रश्न निर्माण झालेले आहेत किंवा ज्या पद्धतीने सरकारचे प्रतिनिधी किंवा सत्ताधारी पक्षातील काही लोकप्रतिनिधी ज्या पद्धतीनं जात धर्माच्या नावावर राजकारण करून सामाजिक काँग्रेस पक्षाच्या वतीनं मुंबईच्या सन्माननीय अध्यक्षा खासदार वर्षाताई गायकवाड यांच्यासह काँग्रेसचे अनेक मान्यवर नेते या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना उद्धव ठाकरे गट असतील, इतर इंडिया आघाडीतले आम आदमी पार्टी असेल, हे सर्व पक्षाच्या वतीनं त्या त्या पक्षाचे मान्यवर नेते या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. अशा पद्धतीची माहिती आजच्या या बैठकीमध्ये देण्यात आली. आणि आम्ही तुम्हाला सांगतोय की ही जी रॅली आहे, ही रॅली 2 तारखेला दुपारी 3 वाजता आझाद मैदान या ठिकाणी निघणार आहे आणि ती रॅली आझाद मैदानातून निघाल्यानंतर पुढं ती राजीव गांधीजींचा पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रिगल थिएटर हे सगळं करून मंत्रालयाच्या परिसरामध्ये ज्या ठिकाणी महात्मा गांधीजींचा पुतळा आहे त्या ठिकाणी याचा समारोप होणार आहे. आणि या रॅलीमध्ये आम्ही आपल्या माध्यमातून मुंबईकरांना पुन्हा एकदा आवाहन करतोय की आपण मोठ्या संख्येनं या रॅलीमध्ये सहभागी व्हावं आणि सामाजिक जो संदेश देतोय त्याचा आपण पाठिंबा द्यावा.
गांधीजी अर्थात हे स्वातंत्र्य आंदोलनाचे मोठे नेते होते. त्यांनी साम्राज्यशाही विरुद्ध म्हणजे ब्रिटिशांच्या विरुद्ध लढा दिला आणि तो लढा देताना सर्व समभाव या देशातली जी जनता आहे ती एकजुटीने राहावी, हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, जैन या सर्वांनी एकत्रित राहावं म्हणून सामाजिक सलोखा राहावा याच्यासाठी त्यांनी संघर्ष केला आणि त्याच्यामध्ये गांधीजींच्या संबंध आणि इतरही पक्ष होते, चळवळी झाल्या, इतरही आंदोलन झाली, परंतु जी मूल्य होती स्वातंत्र्य चळवळीची, जी मूल्य जी गांधीजी अधोरेखित केली, ती त्याच्यामध्ये महिलांची सुरक्षा या देशामध्ये, त्याच्यामध्ये सुद्धा गांधीजी त्याच्याबद्दल जागृत होते. आणि तुम्हाला माहिती आहे की गांधीजींनी जन आंदोलन मध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. जन आंदोलन नाही, ग्रामीण भागात जाऊन, खेडेगावात जाऊन लोकांनी त्यांना जन आंदोलनामध्ये सामील त्यांनी करून घेतलं. सत्य, अहिंसा आणि सत्याग्रह ही गांधीजींची मूल्य होती आणि ब्रिटिशांची मोठ्या प्रमाणाची दडपशाही होती, त्याच्याविरुद्ध स्वातंत्र्य चळवळीमध्ये त्यांनी शांततेच्या मार्गाने लोकांना सत्याग्रहाच्या मार्गाने उतरवलं आणि त्यामुळे आपल्या देशाला अनेक लोक मूल्यांवर आघात होतोय आणि एका प्रकारची मनुवादी राजवट या ठिकाणी स्थापन होते. तुम्हाला माहिती आहे की महिलांची सुरक्षा धोक्यात आलेली आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही पत्रकार आहात, रोज या घटना घडत आहेत, बदलापूर असो किंवा इतर त्या ठिकाणच्या घटना आहेत आणि त्यामुळे ही सुरक्षा राहिलेली नाही. आणि अशा हे जे सरकार आहे ते सरकार देशातल्या लोकांना हिंदू, मुसलमान आणि इतर धर्मामध्ये फूट पाडते, त्यांची एकी नष्ट करते आणि त्यामुळे हा संदेश देण्यासाठी महिला सुरक्षा आणि सामाजिक सद्भावना हे मुख्य गोष्ट आहे त्याच्यामध्ये. आणि सामाजिक मूल्य या ठिकाणी राहण्यासाठी ही आम्ही यात्रा या ठिकाणी आयोजित केलेली आहे.
आप देख रहे हो, ये तीसरा साल है जब मुंबई की जनता सड़कों पर आएगी गांधी जयंती को मनाने, और उसका कारण ये है कि जो नफरत फैलाई गई है पिछले 10 सालों से, पहले भी थी मगर वो तो एक योजनापूर्वक अभी गोदी मीडिया के माध्यम से या मोदी सरकार के माध्यम से जो पूरी नफरत फैलाई गई है, गांधी जी को टारगेट किया गया है, नेहरू जी को टारगेट किया गया है, पूरे आज़ादी आंदोलन को टारगेट किया गया है.
बड़ी जोरदार ये रैली होनी चाहिए. तीसरा साल है यहाँ ये आयोजित किया है, तो आपके माध्यम से ये संदेश देना.
इसलिए हम लोगों ने तय किया कि सामूहिक रूप से जनता को भी सड़क पर उतरना चाहिए गांधी जयंती के दिन. तो 2 साल पहले जब उन्होंने किया था तो 25,000 लोग सड़कों पर आए थे. अगस्त क्रांति मैदान से लेकर हम लोगों ने पूरा मार्च किया था. पिछले साल मेट्रो सिनेमा से चालू किया था, पुलिस ने बहुत सारी प्रॉब्लम्स क्रिएट की. इस बार उन्होंने तय किया कि हम लोग ये पीस मार्च करेंगे, पुलिस की सहायता भी है, हमें कोई ज़्यादा दिख नहीं रहा है प्रॉब्लम. तो इस बार आज़ाद मैदान से लेकर हम लोग गांधी जी के पुतले तक मार्च करेंगे. इस बार सद्भावना के साथ हम लोगों ने महिला सुरक्षा का भी सवाल जोड़ा है, क्योंकि आज देश में सबसे बड़ा जो ज्वलन सवाल बन चुका है वो महिला सुरक्षा का बन चुका है. क्योंकि एक जगह पे लाडली बहन की बात हो रही है और दूसरी जगह पे आप वो बहन को सुरक्षा नहीं दे पा रहे, उसका एक मजाक बनाया गया. इसलिए सभी राजनीतिक दल साथ में आई है. जो 3 बड़े घटक है, कांग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे और एनसीपी, उसके सब नेता रहेंगे. प्रकाश रेड्डी जी सीपीआई के, कॉमरेड रेगे, शालिनी जी सीपीएम के, तुषार गांधी खुद स्वयं हमारे के लोग ने इसमें काफ़ी इनिशिएटिव भी लिया है। तुषार गांधी जो परपोते गांधी जी के, वो खुद इस मार्च में अगुवाई करेंगे। तो और सभी सभी को जोड़ने की कोशिश की है पूरे मार्च में। और मेरा मानना है कि हम कुछ अलग देख रहे हैं इस बार पूरे भारत में कि जो गांधी जयंती कुछ बंद कमरों में होता था, अभी गांधी जयंती को सब अपने अलग अलग संगठन अपने अपने मुद्दों को जोड़कर वो सभी पूरे देश में विशाल मोर्चे निकल रहे हैं। और बम्बई जो अगस्त क्रांति, आज़ादी के आंदोलन का एक अहम हिस्सा था, तो अभी हम लोगों ने जो परंपरा, इनफैक्ट हम लोगों ने डॉक्टर GD Parekh जो स्वतंत्रता सेनानी है और उस किस्म के बहुत सारे जो फ्रीडम फाइटर्स हैं, हम लोगों ने एक अपील ही जारी किया था कि पूरे देश में इस किस्म के कार्यक्रम हो। वो भी एक परिणाम है कि क्या वो 9 अगस्त का दिन हो जो आज़ादी का एक बहुत बड़ा आंदोलन का दिन है, या 2 अक्टूबर हो, 30 जनवरी हो, ये जो दिन है, ये हम लोग सामूहिक रूप से भगत सिंह की जयंती हो, ये सब हम लोग मिलकर भी करें। तो एक सामूहिक ताकत भी जुड़ रही है और एक बड़ा मैसेज भी पूरे देश में।
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.